विनोदाचे बादशाह कैलासवासी विजय कदम व कैलासवासी प्रदीप पटवर्धन या अभिनेत्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नवी मुंबई करंडक दोन हजार पंचवीस या एकांकिका स्पर्धेचं आयोजन शिवसाई थिएटरचे अध्यक्ष रंगराव घागरे व आराध्य क्रिएशनचे अध्यक्ष मदन मुकादम यांनी केले होते. महाराष्ट्रातून बावीस नाट्यसंस्थेंनी यात सहभाग घेतला होता. प्राथमिक फेरी एक व दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानविकास महाविद्यालय कोपरखैरणे येथे पार पडली. बावीस एकांकिकामधून तीन एकांकिकांची अंतिम फेरीसाठी निवड करण्यात आली. प्राथमिक फेरीचे परीक्षण बाळकृष्ण ओडेकर व प्रवीण जगन्नाथ यांनी केले. प्राथमिक फेरीतून स्वस्तिकाची ट्रॅजेडी, राडा आणि सपान या तीन एकांकिकामध्ये अंतिम फेरी पार पडली. अंतिम फेरी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी vishnudasbhave नाट्यगृह, वाशी, नवी मुंबई येथे पार पडली. या अंतिम स्पर्धेचे परीक्षण ज्येष्ठ रंगकर्मी श्रीहरी पवळे, लेखक दिग्दर्शक अशोक पालवे यांनी केले. एकूणच या तिन्ही एकांकिकामध्ये चुरशीची स्पर्धा झाली आणि नवी मुंबईकरांना कलेचा आनंद मिळाला. नवी मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्त डॉक्टर कैलास गायकवाड साहेब यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून अंतिम फेरीला सुरुवात झाली. बक्षीस वितरणासाठी व कलाकारांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे लोकसभेचे माजी खासदार डॉक्टर संजीवजी गणेश नाईक, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखेचे अध्यक्ष मेघराजजी राजे भोसले, ज्येष्ठ अभिनेते मिलिंदजी दास्ताने, हास्यसम्राट व लेखक प्रकाश भागवत, वेस्टर्न इंडियाचे दिलीपजी दळवी, निर्माते अरविंदजी घेवडे व शिवसाई ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा पाटील साहेब या सर्व मान्यवरांनी विजेत्या स्पर्धकांचे कौतुक करून सन्मानित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील पगार व प्रियांका पावसकर यांनी केले. पाहुण्यांचा सन्मान अभिनेते रंगराव घागरे व मदन मुकादम यांनी केले. स्पर्धा यशस्वी होण्याकरिता दत्ता करे, प्रशांत जोशी, दीपक सावंत, सतीश पाटील आणि दिग्दर्शक राज मोहिते यांनी सहकार्य केले. श्रीहरी पवळे यांनी निकाल वाचन करून पाहुण्यांच्या शुभ हस्ते विजेत्या कलाकारांना रोख रक्कम, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. धन्यवाद.
हाँ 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 मियाँ, हाँ चलेगा मियाँ, चलेगा. पुलिस का पक्ष में चलेगा ना? क्या आप बन बात करते मियाँ? हिटलर पुलिस में थोड़ी था, आर्मी में था ना. आर्मी का कुछ है तो भेज. नहीं है? अच्छा मियाँ, हाँ हाँ मियाँ ठीक है. हाँ हाँ मियाँ, जय श्री राम मियाँ.
नाही मिळत तुला.
नाटक कल करेंगे तो चलेगा? चलेगा चलेगा.
अरे तू उद्या करायचं म्हणते. या सगळं बजेट काय नाटकाचं? काय म्हणते उद्या का म्हणते? तुला इथं ना मी आला नाही. मला तुला बोलायचं.
अरे आपण आपलं नाटकच बदललं तर?
काय चाललंय काय? दोघांनी ठरवलंय का एकत्र मिळून आज माझी सव्वा तास उरलाय आणि हा माणूस म्हणतो नवीन नाटक करू.
नाही नाही भाऊ, नवीन नाटक नाही करायचं. आपलं हे जे नाटक आहे ना त्यात काही बदल करायचं.
काय काय बदल करायचा?
म्हणजे बदल समज, हिटलरच्या जागी चार्ली चॅप्लिन राज्य करत असता तर?
काय बडबडतोय, कसं काय शक्य आहे?
शक्य ना भाऊ, का शक्य नाहीये? ते म्हणजे आपण आपल्या हिटलरच्या नाटकाचं चार्ली चॅप्लिनला घेऊन विडंबन करायचं. हा, म्हणजे समजा हिटलरने जसं हिंसेच्या मार्गाला जाऊन हुकुमशाही करून स्वतःचं साम्राज्य स्थापन केलं, त्या उलट चार्ली चॅप्लिन कलेच्या मार्गाने लोकांचं मनोरंजन करून स्वतःचं साम्राज्य स्थापन करेल. हा, असं विडंबन होऊ शकतं ना.
एकदम करेक्ट आहे.
हा.
नाही नाही, पण मग दुसऱ्या मालिकांचं काय?